रामकृष्ण हरी. 20 तारखेला वाजवा तुतारी. यंदाच्या 2024च्या विधानसभा निवडणुकी चं सध्या रणधुमाळी चालू आहे. तर आपल्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये सध्या दोन उमेदवारांची लढत आहे. आम्ही तशी लढत मानतच नाहीत, कारण रोहितदादा पवार यांनी 2019मध्ये 43,000 मतांची आघाडी घेऊन लोकांच्या मनात आत्तापर्यंत घर केलेलं आहे. त्यांनी फक्त त्यांच्या विकास कामावरच भर दिलेला असून मिळालेल्या अडीच वर्षामधील पण त्याच्यात दीड वर्ष कोविडमध्ये गेलेले आहेत, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. आणि मिळालेली एकच वर्ष फक्त, त्या एक वर्षामध्ये मी पूर्ण मतदारसंघाचं तर नाही सांगू शकत, पण मिरजगावमध्ये मुळात 55 कोटींची कामं आणलेली इथं. त्याच्यामध्ये जी 9 कोटींची मागच्या आमदारांनी किंवा माजी मंत्र्यांनी 9 कोटींची जलजीवनची जी योजना होती, ती दादांनी पर हेड 55 लिटर करून 22 कोटींची योजना पाठपुरावा करून आणली. त्यानंतर त्यांनी 3.25 कोटीचं वखार महामंडळाचं एक गोडाऊन आणलं, ती शेतकऱ्यांसाठी आज उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांच्या घरात जास्त माल होतो, ज्यांना जास्त शेती आहे, ते त्या गोडाऊनमध्ये कमी दराने, कमी भाड्याने तिथं ते जागा घेऊन तो माल सुरक्षित तिथं ठेवला जातो आहे. त्यानंतर एक 7 कोटीचा रस्ता, जो रस्ता मिरजगावसाठी इतका महत्त्वाचा होता की माझे पंढरपूरचे काही मित्र नगरला जर व्हाया मिरजगाव मार्गे जायचे असतील तर ते आधी फोन करून विचारायचे, अरे तुमच्या चौकातला तो रोड झाला का? का विचारायचे तर रोड इतका डेंजर होता, 2 किलोमीटरचा, उकरी नदी ते रिलायन्स पंप, तिथं पावसाने पाणी साचायचं आणि त्या पाणी साचलेल्या खड्ड्यांमध्ये तर आम्ही ह्या माझे आमदार असतील किंवा माजी मंत्री असतील त्यांना विनंती करायचो की हा रस्ता करा, तो रस्ता महत्त्वाचा आहे. परंतु ते ग्रामपंचायतला आदेश देऊन फक्त त्याच्यावरती मुरुम टाकायचे, मोठे मोठे खड्डे, मोठे मोठे दगड टाकायचे. हे सगळं मिरजगावकरांना माहिती. हे काही अंधभक्त चुकीच्या गोष्टी बोलत असतील, कारण त्यांनी पण तो अनुभव, तो प्रसंग अनुभवलेला आहे. हे आम्ही सर्व मिरजगावची जनता ओळखतो. आणि त्यानंतर रोहितदादा आले 2019 नंतर, त्यांनी त्यांच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तो रस्ता 7 कोटीचा रस्ता दिला. त्या 7 कोटीच्या रस्त्यामध्ये आज तुम्ही जाऊन बघा, तिथं धुळीचा कसलाही कुणालाही त्रास नाही आहे. जे रोडच्या कडेला ज्या लोकांच्या काही टपऱ्या असतील, पानटपऱ्या असतील, चहाचे दुकानं असतील किंवा मोबाईल शॉपे असतील, बाकीचे इतर दुकानं असतील, त्यांना पहिला खूप धुळीचा त्रास व्हायचा. वारंवार तक्रारी करूनसुद्धा तो सॉल्व्ह झालेला न प्रश्न. हा रोहितदादांनी प्रामुख्याने लोकांसाठी तो स्वतः पुढाकार घेऊन मिटवला. आज तो बघा रस्ता किती छान आणि सुंदर झालेला आहे. त्यानंतर त्या रस्त्यामध्ये डिवायडर टाकून आत्ता दिवाळीच्या आधी अगोदर 10 लाख रुपयाचे डिवायडरमध्ये स्ट्रीट लाईट बसवण्यात आले. की जे काही अंधभक्त म्हणत असतात की बारामती करणार होते दादा, रोहित दादा बारामती करणार होते, तर त्यांनी रात्रीच्या येऊन आपलं त्या रोडला एक चक्कर मारावी आणि मारतात पण, आणि दिसतं पण की बारामतीत आल्यासारखंच वाटतं तिथं. त्यानंतर 4 कोटी रुपये जिल्हा परिषद शाळेला CSR फंडामधून दिले. आता बऱ्याच जणांनी CSR fund काय असतो हे आम्हालासुद्धा माहीत नव्हतं. मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे. CSR fund हा फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा जिथं कमर्शियल एरिया जास्त असेल, कंपन्या वगैरे जिथं जास्त असतील त्याच लोकांना ज्ञात आहे. आपल्या ग्रामीण भागामध्ये CSR हा फंड कसा आणला जातो किंवा CSRचा लॉंग फॉर्मसुद्धा माहीत नाही. आणि तो निधी जो आहे CSRचा, तो आणायलासुद्धा तेवढी दानत, तेवढी ताकद लागते, तेवढं माइंड लागतं, तेवढी बुद्धी लागते. जे काही भपारे आणतात ना, CSRमधून हे केलं, CSRमधून ते केलं, सायकली वाटल्या, अमकं केलं, फलानं वाटलं, त्यांनी थोडा बुद्धीचा वापर करावा. CSR fund तुमच्या धमक असेल तर तुम्ही आणून दाखवा. दादांनी 4 कोटीचा आणलाय, तुम्ही 10 कोटीचा आणा. ही माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे. CSRमध्ये दादांचं निम्मे शाळेचं काम चालू आहे, ते तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहू शकता. काही ठिकाणी शाळा अशी व्हायरल केली जाते की पुढं फक्त कलर दिलेला आहे आणि मागं काहीच नाही. त्यांच्यासाठी माझा एक ओपन चॅलेंज असा आहे की तुम्ही तिथं जाऊन आतमध्ये पहा, शाळेचं सगळे वर्ग कसे झाले, सगळं काम कसं झाले. नुसतं बाहेर थांबून चौकात उभं राहून भपारे हाणू नका. जे विकास कामं रोहितदादांनी केले ते स्वतःच्या डोळ्यांनी बघा. आणि ते आहेत म्हणूनच लोक पण बोलतात की रोहितदादांनी कामं केलेत. हे तुम्ही पण व्हिडिओद्वारे किंवा बाईटद्वारे ऐकत असताल. आत्ता सध्या 13.64 कोटीचं उपजिल्हा रुग्णालय जे रातजोन रोडला आहे, ते आता त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आता तिथं माती वगैरे उकरायचं चालू आहे. तर काही जण अतिबुद्धिवान माणसं ज्यांना असं वाटतं की संविधानच मी पाठ केलं आहे किंवा संविधान माझ्या घरातच झाले असं जे बोलतात की त्यांनी थोडा अभ्यास करावा की राम शिंदे साहेबांनी उपजिल्हा रुग्णालयासाठी पाठपुरावा केलेला नाही आहे. राम शिंदे साहेबांनी प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 5.61 कोटीचा निधी आणला होता. हे आम्हालाही एक मिरजगावचा नागरिक म्हणून मान्य आहे. परंतु ते प्राथमिक जिल्हा आरोग्य होत, प्राथमिक आरोग्य केंद्र होतं आणि हे उपजिल्हा रुग्णालय जे तालुका लेवललाच भेटतं 50 खाटांचं, याचा थोडा अभ्यास करावा. जे दादांनी केलं आहे तेच आम्ही इथं मांडतो. आम्ही कुणाच्याही दुसऱ्यांच्या ह्याच्या कामाचं श्रेय घेत नाही. तुमच्या काम तुम्ही कामं केलेत ना, आम्ही तुम्हाला म्हणतो तुम्हीच केलेत. तुमच्या प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी तुमच्या काळात कोणते कामं केले? जलसंधारणचे. बरं, ते कामं कसे केले हे लोकांनाही माहिती. त्यामध्ये मिरजगावचे माजी सरपंच डॉक्टर AB Chede असतील, आम्ही त्या त्या घटनेला साक्षीदार आहोत की जे बंधाऱ्याचे काम, एक एक बंधारा 25 लाख रुपयाला जो दिला होता तो 10 ते 12 लाखात अवघ्या आटोपण्यात आला आहे. लोक म्हणतात की ह्यांचे फुसके काम येतं, ह्यांचे फुसके बार येतं. स्वतः तुम्ही काय देवे लावले हे पण सांगा ना. नुसतं पुढच्यांनी काय देवे लावले ते नका सांगू, तुम्ही स्वतः काय देवे लावले ते सांगा. ते बंधारे आज उन्हाळ्यामध्ये एकदम गळून जातात, पाणी राहत नाही त्याच्यामध्ये. चांगल्या क्वालिटीचे केले असते तर नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा उन्हाळ्यामध्ये फायदा झाला असता. रोटेशन पाटाला द्या अशी वारंवार मागणी करायची वेळ नसते आली. दादांनी जे कामं केले तर खूप मोठे कामं केले. तर लिंबी धरणातून पाणी जे आणायचे ह्याच्यामुळं आपल्या कुकडी धरणातून कायमस्वरूपी लिमगाव तळ्यामध्ये पाणी येईल आणि पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न मिटणार आहे. येत्या 20 तारखेला 3 नंबरच्या तुतारी वाजवणारा माणूस या बटनावरती बटन दाबून दादांना बहुसंख्येने बहुमताने विजय करायचे. धन्यवाद.